नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते एक जिवंत शक्ती होते, आजही आहेत. त्यांच्या कृपेने आज लाखो लोकांचं जीवन बदललंय. पण कधी कधी संकट येण्याआधी स्वामी समर्थ आपल्याला इशारे देतात. हो, इशारे. पण दुर्दैवाने आपण हे संकेत ओळखत नाही आणि नंतर पश्चाताप करावा लागतो. तर सगळ्यात पहिले घरात तणाव वाढणं, अचानक भांडणं, तणाव आणि थक थकवा. बिनबोभाट शांत घरात जर अचानक तणाव, भांडण, वैरभाव यायला लागला तर ते फक्त मनाचे खेळ नसतात. हे स्वामी समर्थांचा पहिला इशारा असतो, सावध रहा असा. तर यावर उपाय म्हणून रोज सकाळी घरात ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः हा जप एकवीस वेळा करा. दोन, स्वप्नात विशिष्ट जागा किंवा मंदिर दिसणं. स्वप्नात वारंवार एखादी जागा, मंदिर किंवा अज्ञात माणूस दिसतोय किंवा एखादं दृश्य पुन्हा पुन्हा दिसतं, तर याचा अर्थ असा आहे की स्वामी समर्थ तुमच्याशी संवाद साधत आहे. तर यावर उपाय, स्वप्नातलं ते दृश्य स्केच किंवा लिहून ठेवा. पुढे काय घडलं हे तपासा, त्या दिशेने कृती करा. तीन, पाणी सांडणं, दिवा अचानक विझणं. घरात पाणी सांडणं, दिवा विझणं, समई पडणं हे फक्त अपघात नाहीत, हे ऊर्जा बदलाचे संकेत आहेत. यावर उपाय म्हणून घरात दर शुक्रवारी स्वामींच्या फोटोसमोर तुप तुपाचा दिवा लावा. चार, नैवेद्य बदलणं. स्वामींना अर्पण केलेलं फूल, नैवेद्य जर सडू लागलं, रंग बदलत असेल तर हे काहीतरी नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. तर यावर उपाय म्हणून फक्त ताजं फूल द्या, स्वच्छतेकडे लक्ष द्या आणि दत्तात्रेय मंत्र वाचा. पाच, स्वामी समर्थ स्वप्नात काहीतरी सांगतात पण आवाज ऐकू येत नाही. हे अत्यंत गंभीर चिन्ह आहे. स्वामी तुम्हाला काही सांगतायत पण आपलं मन गोंधळलेलं असतं. तर यावर उपाय म्हणून तीन दिवस अन्नदान करा, रोज अकरा वेळा त्यांचा जप करा आणि एकांतात शांत बसा, उत्तर मिळेल. स्वामी समर्थ आजही आपल्याशी बोलत आहेत, पण प्रश्न एवढाच आहे, आपण ऐकतो का? हे पाच संकेत जर तुम्हाला दिसले तर तो शेवटचा इशारा असू शकतो. कृपया दुर्लक्ष करू नका. स्वामी समर्थांचं नामस्मरण, जप, सेवा हीच खरी शक्ती आहे. जर तुमचंही आयुष्य अशा संकेतांनी बदललं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.